ज्याने केला सेटलमेंटला विरोध त्याच्याच नावे दिली पोलिसांत तक्रार. बँक प्रशासनाचा अजब कारभार, एकावरच दोषारोप, बाकीच्यांना क्लीन चिट. पोलिसींच्या तांत्रिक मुद्द्यांवर बँक प्रशासन निरुत्तर. गेली दोन दिवसांपासून संपूर्ण धामणगाव रेल्वे शहरात खळबळ उडवून देणाऱ्या मुख्य बाजारपेठेतील त्या निर्मल उज्ज्वल बँकेने अजबच जावई शोध लावला असून ज्या कर्मचाऱ्याने हे प्रकरण चव्हाट्यावर आणले त्या एकाच कर्मचाऱ्याविरुद्ध आज पोलीस ठाण्यात तक्रार केली. मात्र सदर तक्रारीबाबत पोलिसांनी उपस्थित केलेल्या काही तांत्रिक मुद्द्यांवर समाधानकारक उत्तरे न देऊ शकल्याने बँक प्रशासन तक्रार न देताच परत गेले. आता उद्या बँक प्रशासन नव्याने तक्रार दाखल करणार असून त्यात कोणत्या कर्मचाऱ्यांचा समावेश करते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. धामणगाव रेल्वे शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेल्या स्थानिक निर्मल उज्ज्वल क्रेडिट सोसायटीमध्ये झालेल्या तीस लाखांच्या सोनेचोरी प्रकरणाला आता एक वेगळे वळण लागले आहे. किमान आठ ग्राहकांचे आठ सोन्याचे पाकिटे गायब असलेल्या या संवेदनशील प्रकरणाचे खापर केवळ एकाच कर्मचाऱ्यावर फोडून हात झटकण्याचा बँक प्रशासनाचा डाव तर नाही ना, अशा उघड चर्चा धामणगाव रेल्वे शहरात सुरू झाल्या असून यामुळे संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी याच बँकेच्या लॉकरमधून ग्राहकांचे तीस लाख रुपये किमतीचे तारण ठेवलेले सोने गायब झाल्याचा प्रकार उघड झाला होता. मॅनेजरच्या सेटलमेंट प्रस्तावाला एका कर्मचाऱ्याने अंतर्गत सेटलमेंटला विरोध केल्यामुळेच हे प्रकरण चव्हाट्यावर आले होते. मात्र आज बँक प्रशासनाने तक्रार देताना उलट त्या एकाच कर्मचाऱ्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले. बँक प्रशासन जेव्हा एका कर्मचाऱ्याविरुद्ध तक्रार घेऊन पोलीस ठाण्यात पोहोचले तेव्हा ठाणेदार ताथोड यांनी तक्रारी संदर्भात तांत्रिक प्रश्न उपस्थित केले. त्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे बँक प्रतिनिधींना देता आली नाहीत. त्यामुळे पोलिसांनी तांत्रिक त्रुटींवर बोट ठेवल्यामुळे बँक प्रशासनाला आपली जुनी तक्रार मागे घ्यावी लागली. आता उद्या सतरा तारखेला या प्रकरणात सुधारित तक्रार दिली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. थोडक्यात, सत्य बाहेर आणणाऱ्या कर्मचाऱ्यालाच अडकवण्याचा प्रयत्न फसला असून केवळ एका कनिष्ठ कर्मचाऱ्याला बळीचा बकरा बनवून नामानिराळे राहण्याचा प्रयत्न होतोय का? बँक प्रशासन आता उद्या कोणती तक्रार दाखल करतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.